तर हा chocolate cake बनवायला अतिशय सोपा आहे. अगदी तुम्ही आता जरी सुरुवात केली ना तरी पुढच्या पाच मिनिटांमध्ये तुम्ही या केकचं बॅटर रेडी करू शकता. अचूक प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे चुकण्याची तर शक्यताच नाही आहे. अगदी घरच्या साहित्यात तयार होतो ना, अंडं वापरलं आहे ना कंडेन्स मिल्क आणि chocolate cake आहे तरीसुद्धा कोको पावडर वापरलेली नाही आहे, पण रिच चॉकलेटी असा फ्लेवर येतो. आणि मी आज दोन्ही पद्धतीने बनवून दाखवले. मी आज एअर फ्रायरमध्ये cake बेक केलेला आहे आणि मी कढईतसुद्धा करून दाखवलेला आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, अशाच आणखी नवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर हा chocolate cake बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे चॉकलेट. तर आता मी इथे डार्क कंपाऊंड यूज करते आहे. या ब्रँडचं तुम्ही कुठल्याही ब्रँडचं यूज करू शकता. शंभर ग्रॅम चॉकलेट घ्यायचं आहे आपल्याला. आपण इथे अजिबात कोको पावडर यूज करणार नाही आहे. तर आता इथे मी दोन टेबलस्पून दूध घेतलेलं आहे. आपण नंतरसुद्धा दूध घालणार आहोत. मेल्ट होण्यासाठी एवढं दूध पुरेसं आहे. तर आता आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं, डबल बॉयलरची मेथड यूज करायची. म्हणजे मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि थोडंसं गरम झालं की त्यावरती आपल्याला हा बाउल ठेवायचा आहे आणि वाफेवरतीच आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे. तर अगदी पाच मिनिटात होतं किंवा तुम्ही ओव्हनमध्येही करू शकता. त्यानंतर इथे एक मोठा चमचा बटर घातलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. शक्यतो cake बनवताना मेजरिंग कप्सचा वापर करायचा, त्यामुळे अचूक प्रमाणात आपला cake बनला जातो आणि अजिबात चुकण्याची शक्यता नसते. कप्स नसतील तर तुम्ही एखाद्या वाटीचं प्रमाण ठरवू शकता आणि एकाच वाटीने सगळे INGREDIENTS घेऊ शकता, परफेक्ट बनेल तरीसुद्धा. आणि हे चॉकलेट छान मेल्ट झालं की आपल्याला याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, तर त्यासाठी आपण याला एक दहा मिनटं बाजूला ठेवून देऊयात. तर आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर बॅटर बनवण्यासाठी आता इथे मी परत मेजरिंग कप्सचा यूज करते. वन थर्ड कप मी घेतलेला आहे पिठी साखर. त्यानंतर त्यामध्ये तितकंच म्हणजे वन थर्ड कप घ्यायचं आहे तेल, फ्लेवर नसलेलं कुठलंही तेल वापरायचं. त्यानंतर चिमूटभर अगदी मीठ घातले आणि त्यानंतर मी घालते चॉकलेट इसेन्स. हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल, कारण आपण ऑलरेडी चॉकलेट यूज केलेलं आहे, त्यामुळे याचा एकदम रिच फ्लेवर येतो. पण माझ्याकडे होतं म्हणून मी घातलं आहे. आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं, अजिबात लम्स राहू द्यायचे नाही. आता हे झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे चॉकलेटचं मिक्सचर घालणार आहोत. थोडंसं थंड झाल्यानंतरच घालायचं. खूप रिच फ्लेवर येतो यामुळे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. Recipe as it is follow करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट्स मिळतील. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये चॉकलेट आणि आपलं तेल एकदम एकजीव झालं पाहिजे.
आता इथे मी घालतीये एक कप मैदा. तर इथे मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, टेक्स्चरमध्ये सुद्धा अजिबात फरक पडत नाही. मी गव्हाचं पीठ वापरून सुद्धा cake बनवलेला आहे, पण आज आता मी मैदा वापरतीये. तर त्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि आता इथे मी घातलेला आहे हाफ कप दूध. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि खूप जोरात मिक्स नाही करायचं, अगदी अलगदपणे करायचं, एकाच डिरेक्शनला फिरवायचं हे, म्हणजे cake ला क्रॅक्स येत नाही. तर आता आपलं हे झालेलं आहे. तर आपण आता हे पाच मिनिट साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण मोल्डची तयारी करूया. तर आता इथे मी हे स्क्वेअर शेपचं मोल्ड यूज करते आहे. तुमच्याकडे नसेल मोल्ड तर तुम्ही अशा ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता, फक्त स्टीलचं भांडं घ्यायचं नाही, किंवा हे असे ॲल्युमिनियम पेपरचे जे मोल्ड्स मिळतात बाहेर ते सुद्धा यूज करू शकता. तर आज मी आज स्क्वेअर टीन घेते आहे, तर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी हे असं तेल थोडंसं ब्रश करून घेते आहे ब्रशने. आता यामध्ये बटर पेपर लावते आहे. बटर पेपर नसेल तर नाही लावला तरी चालेल, फक्त तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आणि त्यानंतर थोडासा मैदा वरनं डस्ट करायचा, तरीसुद्धा cake चिपकत नाही. आता मी हा बटर पेपर या मोल्डच्या शेपमध्ये व्यवस्थित कट करून घेतला होता, त्यामुळे तो परफेक्ट बसलेला आहे. आता वरनं परत थोडंसं तेल लावायचं आहे. आता मी हा cake कढईमध्ये सुद्धा बेक करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. तर काय करायचं, जाड तळाची कढई घ्यायची आणि यामध्ये खाली मीठ घालायचं आहे. नाही घातलं तरी चालेल, नॉनस्टिक कढईला चालतं, पण मी घालते आहे इथे. तर मीठ घालायचं आणि त्यानंतर स्टँड ठेवायचं एक, आणि एक फक्त पाच ते सात मिनटं याला आपल्याला प्रीहीट होऊ द्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि झाकण लावायचं. आणि मी एअर फ्रायरमध्ये सुद्धा बनवणार आहे, तर मी एअर फ्राय ऑलरेडी प्रीहीटला लावलेला आहे. आता आपलं हे बॅटर रेडी आहे. तर याच्यात शेवटची स्टेप म्हणजे यामध्ये घालायचं आहे आपल्याला बेकिंग पावडर. तर मी एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे आणि अगदी थोडासा म्हणजे अर्धा चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे, अर्धा चमचापेक्षा सुद्धा कमी आहे. आणि त्यानंतर वरनं आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे पटकन मिक्स करायचं आहे, एकाच डिरेक्शननी पटकन फिरवायचं, म्हणजे यामध्ये एअर फॉर्म होते. तुम्ही पाहू शकता एकदम हलकं झालेलं आहे आपलं हे मिक्सचर आता. तर आता अजिबात वेळ घालवायचा नाही, पुढची प्रोसेस अगदी पटापट करायची आपल्याला. तर या मोल्ड्समध्ये आपण हे काढून घेणार आहोत बॅटर. तर आता मी सुरुवातीला स्क्वेअर टीनमध्ये काढते आहे.
मी कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही, अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे तर टेक्स्चर परफेक्ट येतं. खूप पातळ बनवला तर cake बेक व्हायला जास्त वेळ लागेल. आता मी इथे वरनं थोडेसे चॉकलेट चंक्स घालते आहे, तर तेच डार्क कंपाऊंड मी असं कट करून घेतलं होतं चंक्समध्ये. तुम्ही चॉकलेट चिप्स घातले तरी चालतील. आणि त्यानंतर मी इथे वॉलनट्स घालते आहे, म्हणजे थोडेसे असे अक्रोड कट करून घातलेले आहेत. छान लागतात, मस्त लागतात आणि हे दिसायलाही खूप छान दिसतं. तर मी असं भरपूर चॉकलेट आणि वॉलनट्स घातलेले आहेत. आता आपण याला एअरफ्रायमध्ये बेक करूयात. तर आता इथे माझ्याकडे अगारोचा एअर फ्रायर आहे. तर इथे मी वीस मिनिटासाठी एकशे साठ डिग्रीवरती हा सेट केलेला आहे. एवढ्या वेळात परफेक्ट cake बनतो. त्यानंतर आपण आता कढईमध्ये सुद्धा बेक करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी असं ॲल्युमिनियम पेपरचं मोल्ड घेतलेलं आहे आणि त्यामध्ये राहिलेलं बॅटर घातलं आहे. तर आता मी इथे चॉकलेट्स किंवा वॉलनट्सवरती असं काहीच टॉपिंग घातलेलं नाही आहे, याला मी प्लेनच ठेवलेलं आहे. आपली कढई प्रीहीट झालेली आहे, तर यामध्ये ठेवून देऊया. तर एअरफ्रायमधला cake लवकर बेक होतो आणि कढईमध्ये थोडंसं चार ते पाच मिनिटे एक्स्ट्रा वेळ लागतो. तर इथे एअरफ्रायमधला cake बेक झालेला आहे. आता मी याला काढून घेते आहे. पाहू शकता मस्त बेक झाला आहे, एकदम ब्राउनीसारखाच लागतो हा. तुम्हाला जर फजी टेक्स्चर हवा असेल ब्राउनीसारखं तर तुम्ही बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा थोडासा कमी घालायचा, अगदी परफेक्ट ब्राउनी रेडी होते. इथे मला थोडंसं केकी टेक्स्चर हवं होतं तर म्हणून मी बेकिंग पावडर थोडीशी जास्त घातलेली आहे. आपला हा cake रेडी झाला आहे. थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच याला डिमोल्ड करायचा. इझिली डिमोल्ड झाला आहे, अजिबात चिकटला नाही आहे आणि अगदी सॉफ्ट झाला आहे, एकदम हलका फुलका रेडी झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की चॉकलेट्स आणि वॉलनट्समुळे किती छान दिसतोय हा. यामध्ये आपण चॉकलेट यूज केल्यामुळे एकदम रिच चॉकलेटी फ्लेवर येतो याला. आता मी कट करते आहे. तर इथे खूप जास्त चॉकलेट आणि हे वॉलनट यूज केल्यामुळे ना हा परफेक्ट कट होत नाही, तुम्ही पाहू शकताय, पण टेस्टला अप्रतिम लागतो. आणि टेक्स्चर पाहू शकता, खूप जाळीदार आणि सॉफ्ट असा झालेला आहे. तर आता त्यानंतर आपण हा कढईतला cake चेक करूयात. हा सुद्धा झालेला आहे. तर याला एक पाच मिनिट जास्त वेळ लागला आहे मला, पंचवीस मिनटं लागली आहेत हा cake बेक व्हायला. तर झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊयात.
मस्त सॉफ्ट झाला आहे, वरनं अजिबात चिकट झालेला नाही आहे, अजिबात हाताला चिटकत नाही आहे. तर थोडासा थंड झाला की याला डिमोल्ड करायचं आहे. हा तर एकदम इझिली डिमोल्ड होतो. खूप सॉफ्ट झाला आहे. तुम्ही हा असासुद्धा खाऊ शकता किंवा यावरनं एक स्कूप व्हॅनिला आईस्क्रीम आणि त्यानंतर वरनं थोडंसं चॉकलेट सिरप, खूप मस्त लागतं हे असं. आता यामध्ये वरनं टॉपिंग्समध्ये आपण काहीच घातलेलं नव्हतं ना चॉकलेट्स ना वॉलनट्स, त्यामुळे तुम्ही पाहू शकता हा इझिली कट होतोय, अजिबात तुटत नाही आहे, एकदम सॉफ्ट टेक्स्चर आलेलं आहे. अंड घातलेलं नाही आहे तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता किती मऊसूत आणि जाळीदार हा आपला cake रेडी झालेला आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.